घरातली करती बाई Bathroom मध्ये गेली रे गेली, त्याच वेळी घरातल्यांना सगळ्यात जास्त तिची गरज पडते. त्याच वेळी सगळ्या हरवलेल्या वस्तू त्यांना आठवत असतात, त्याच वेळी इम्पॉर्टंट डिस्कशनचे मुद्दे त्यांना आठवत असतात. घरातल्या मुलांना त्याच वेळी शी सू उलटी येत असते. बरं, घरात दुसरं Bathroom आहे पण तिकडे त्यांना जायचं नसतं. मम्मा मम्मा करून मम्माला बाहेर काढायचं Bathroom मधून आणि तिथेच जायचं. मम्मा Bathroom मध्ये असतानाच केचपची बॉटल तोडायची, कब्बशा तोडायच्या, Bathroomच्या दाराबाहेर येऊन जोर जोरात भांडणं मारामाऱ्या करायच्या. बरं, घरात कुणी नसताना Bathroomला गेलं की त्याच वेळी ॲमेझॉन फ्लिपकार्टचे पार्सल येणार, गॅस मीटरची रिडिंग घ्यायला येणार, अख्खी जग दुनिया येऊन दाराबाहेर बेल वाजेल. मग कधी नवरा घरी असतो, आपल्याला वाटतं की आज नवरा सांभाळून घेईल सगळं, आपण मस्त अभ्यंग स्नान करूया, पण स्वप्नभंगच होतो. नवराच दार ठोकत असतो, माझं हे डॉक्युमेंट कुठे आहे, माझं ते कार्ड कुठे आहे, मी बाहेर चाललोय, चिकन आणू की मटन आणू, फिश आणू की क्रॅब आणू, छोट्याला घेऊन जाऊ का, कोणते कपडे घालून घेऊन जाऊ, अरे तुला तर कॉल येतोय, देविकाचा कॉल येतोय, भावनाचा कॉल येतोय, हे कुठे ते कुठे ठेवलंय, अरे रुको जरा सबर करो. तिथे काय मी जलपरी बनून जलक्रीडा करत नसतो, आम्ही मोबाईल पण घेऊन गेलेलो नसतो, निघणारच आहेत बाहेर. बरं, घरचे कमी की काय, बाहेरच्या सगळ्यांना पण त्याच वेळी कॉल करायचं सुचतं तुम्हाला. म्हणजे एका बाईला Bathroom मध्ये सुद्धा शांतता मिळू देत नाही. मला तर वाटतं ना रात्री 12-1 वाजताच आंघोळ वगैरे करून झोपून राहावं खरंच.